Nagpur आत रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास आठ वर्षीय चिमुकलीवर बलात्कार झाला होता. आरोपीला मुली ओळखत नसल्याने, कोणीही बघितलं नसल्याने आरोपीला शोधण्यात अडचणी येत होत्या. अखेर सहा दिवसांनंतर पोलिसांनी आरोपीला शोधलं असून त्याला अटक करण्यात आली आहे. अटक आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी आणि राज्यात शक्ती कायदा लवकरात लवकर लागू करावा या मागणीसाठी मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाकडून पारडी पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित शिरसाट यांना निवेदन देण्यात आले. तसेच पीडित मुलीच्या कुटुंबाला शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दत्तक घेतले असून मुलीच्या शिक्षणाचा खर्च ते उचलणार आहेत, अशी माहितीही पेडणेकर यांनी दिली.
मुळामध्ये आमचा श्री शक्ती संवाद म्हणून आमचा इथे पूर्व विदर्भ, माझ्यासोबत आमच्या न नगरसेविका निधी शिंदे आलेले आहेत, आमच्या गोरेगावच्या विधानसभा संघटक आमच्या शालिनीताई सावंत आलेले आहेत, शाखाप्रमुख आमच्या सोनाली म्हात्रे आलेले आहेत आणि इथले किशोर असतील, नंतर ते आमचे सगळे पदाधिकारी आहेत, इथे बाजूलाच राहणारे अलका दलाल आहेत, बो बोधनवार आहेत, आमच्या अन्नपूर्णाताई सुरेखाताई आहेत. हे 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 सांगण्याचं प्रयोजन का, तर इथे सर्वजण सामान्य जनतेसाठी झटतंय. ही इथे आल्यानंतर जेव्हा मी आम्ही निघालो तेव्हा आमच्या प्रियांका चतुर्वेदी, त्याच्यानंतर ऋतुजा लटके आणि विशाखा राऊत यांनी अठरा तारखेला आम्हाला शक्ती कायदा कार्यान्वित करा अशा पद्धतीने आम्हाला आम्ही पत्र घेऊन आलोच होतो त्या पोलीस स्टेशनला, तिथल्या D C P A C P कमिशनरना देण्यासाठी, कलेक्टरला देण्यासाठी. पण त्यात दुर्दैवाने ही घटना घडली आणि आमची तारीखही आज होती. आम्ही काही अत्याचारी कुटुंबाच्या बरोबर थोडीशी चर्चा केली. ते कुटुंबाचं घर पाहिल्यानंतर लक्षात आलं की अरे हे तर पूर्ण परिसर स्मार्ट सिटीमध्ये आणि आजही जर मातीच्या घरात नुसत्या टीन पत्र्यांच्या घरात अशा दोन मुली किंवा जिथे जिथे तरुण मुली, लहान मुली असतील तर असे नराधाम हे हेरत असतात आणि अशा नराधामावर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. ही अख्ख्या देशातून आता उठाव होतोय. स्मार्ट सिटीमध्ये ही सिटी अजूनही डेव्हलप झालेली दिसत नाही. पोलिसांना पण मी सांगितलं की पोलिसांवर आमचा नक्की विश्वास आहे, पण पोलिसांना त्या नराधामानी चार दिवस चकवा दिला, लकवा दिला आणि सापडला नाही. काल तो सापडला, त्यामुळे पोलिसांचं अभिनंदन. पण आज मात्र ती केस इतकी मजबूत व्हायला पाहिजे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा नराधमांना हे सरकार ज्या म्हणजे आता सगळ्यांच्या माध्यमातून आलं आहे की गृहमंत्री जे आमच्या राज्याचे आहेत ते Nagpur चेच आहेत, शंभर टक्के त्यांच्यापर्यंत ही केस गेली असणार. पोलिसांवर चार दिवस पोलिसांवर त्याचा तपास का लागला नाही ह्याचा पण शोध घेतला पाहिजे. आज पोलिसांनी केलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आम्ही केलं आहे. आणि आदित्य उद्धव ठाकरे त्यांना जेव्हा कळलं त्याच वेळेला त्यांनी किशोर बाज बा ओम कुमेरियाकडे माझ्याकडे संपर्क करून तुम्ही त्यांना भेट द्या, त्यांना करा. आज ते कुटुंब शिवसेना आदित्य उद्धव ठाकरे यांनी ते आम्ही दत्तक पद्धतीने घेतलं. त्या मुलींचं शिक्षणाचा खर्च अगदी लग्न होईपर्यंत, आणि आम्ही हे जे बोलतो ते करतो, कारण आमच्या ज्या पदाधिकारी अलका दलालसारख्या पदाधिकारी आहेत, आमच्या बो बोधनवार आहेत, आमच्या त्या ताई आहेत ज्यांचं स्वतःचं एक उद्योग आहे, तर त्या सगळ्यांनी सांगितलं ताई तुम्ही आता काळजी करू नका, मी जेव्हा जेव्हा Nagpur आत येईन त्या त्या वेळेला कुटुंबाला नक्की भेट देईन. कारण अत्याचार झाला आहे, त्या मुलीवर परिणाम झाला, खोलपर्यंत परिणाम झालेला आहे, तिला थोडंसं काउन्सिलिंगची गरज आहे. ह्या सगळ्या गोष्टी करणं.